जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचा सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा, तुम्हाला टायटलवरून आणि थंबनेलवरून तर कळायलाच असेल की आज आमची इथं कोण आलेलं आहे.
आणि आज आमचा कशाचा बेत आहे,
तर बघा, आज आता दिवस पण माळवला आणि आमचे पाहुणे पण दिवस माळवताना चालले. तर तुम्ही आमच्या पाहुण्यांना ओळख म्हणजे ओळखतातच.
कारण आता कंटिन्यू आम्ही भरपूर व्हिडिओमध्ये आमच्या ताईंना म्हणजे आमच्या नणंदबाईंना आम्ही घेतलेलं आहे.
तर कंटिन्यू व्हिडिओ मध्ये राहतो ना.
आणि तर आज पण ते आलेले आमच्या घरी आणि म्हणजे जरा उशिराच झाला कारण बसने आलेल्या आहे त्या, त्याच्यामुळं दुपारनंतरच निघालेल्या होत्या घरून. तर चला आता म्हणजे थोडा वेळ झाला, अर्धा एक तास झाला असं आलेला आहे, चहा पाणी झाला आणि आता आम्ही लागणार आहे स्वयंपाकाला. तर चला आम्ही तुम्हाला त्यांच्याशी म्हणजे हे करून देतो आणि लगेच स्वयंपाकाला लागणार आहे.
चला ताईसोबत थोडं पंधरा वीस मिनिटं गप्पा मारू आणि लगेच लागणार स्वयंपाकाला. तर आज कशाचा बेत करायचा मग?
बघू ना आता ताईला विचारू ना.
हा, शिव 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 आला, शिव शिव आला, शिव आला, शिव आला, शिव आला.
शिव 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 शिवा शिवा चल चल चल
चल चल चल, शिवला घ्या मध्ये. चल शंभू. हा ताई पिल्लू सांभाळते काय?
हा, मम्मी गेली नाही तिकडं मग?
मग आता मम्मी तिकडे गेले ना.
हा, मम्मी तिकडे गेल्या मंदिरात. हो हो हो, शिव
अरे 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 अरे, पडलं.
काही नाही काही नाही काही नाही.
काही नाही झालं, काही नाही झालं. बरं एक ताई तुम्ही?
हा बाई, बरं आहे ना आम्ही.
हा ना, आम्ही पण बरे बाई.
तुम्ही?
अरे सगळं चालू होतं म्हणे.
हा
तिने म्हणलं का आता येणार आहे, ती म्हणे मी आज शाळेत जात नाही म्हणे.
हा का का गेलते का मग?
हा
शिव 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 शिव
शाळेत गेले ती, पण ते दुपार नंतर सुट्टी दिली ना त्यांना.
काय करायचं?
हा का?
हा ती आज जाणारच होती शाळेत, ती म्हणे जायचं म्हणे मला आता येणार आहे.
हा, काय करायचं? काय काम चालू आहे
हा ना.
हा
ताई? त्यांचे काय काम चालू आहे?
काम काय बाई, मी लग्नाची तयारी.
हा बाई त्यांच्या माग लय मोठं
हा बाई, तू मागं लग्न आलं.
हा,
म्हणलं त्यांना आणायला पाहिजे होता एक जणाला.
आणि पेपर चालू आहे ना त्याचे.
हा ना भाऊ तुम्ही मग भाऊ आणायचं नाही तर.
भाऊ आणि घरी.
हा ते आहे म्हणा,
आज सगळेजण आले मग घरी पण लागत ना.
मग
तेच ना मग.
लग्नाची किती तारीख आहे ताई दीदीच्या?
बावीस आहे ना.
बावीस फेब्रुवारी का?
भाई आज किती राहिलं मग, तेच महिनाभरात सुद्धा नाही राहिला.
किती राहिलं? महिना पण नाही राहिला. तेच ना मग.
कुठलं काली लग्नाची तयारी मग?
आता
तयारी तयारी चालूच आहे. किती तयारी केली तर कमीच आहे.
हा ना,
आता वावरातले काम करून एकदा आणि मग लावा लागल.
हा.
काय ग
का आला रा?
काय लागत ते तर लागून राहिलं तिला आता.
हा का? तर बघा, आज आमचा बेत आहे. तर मस्त अशी पावभाजी बनवायची आम्हाला. तर लगेच लागलेलं आहे पावभाजी बनवायला. तर एका ताटामध्ये वाटाणे पण सोलून घेतले. तर आज कसं आपल्या घरगुती मसाल्यामध्येच आपल्याला पावभाजी बनवायची आहे.
आता सिंपल पद्धतीनेच बनवून आज.
हा ना,
तर चला बघा, त्याला आता फ्लावर लागतो, शिमला मिरची लागती, पण आता जेवढं आहे तेवढ्याच्यातच आता मी बनवणार. कधी तेवढे बटाटे बसतील का
हा बस होती नाही टाका तेवढे एक आणि दोन टमाटे.
घट्ट होईल. हा ना मग दोन तीन कांदे टाकता येईल मोठले, दोन टोमॅटो टाकता येईल.
हा घट्ट होईल. दोन तीन कांदे.
हे टाकून देते आता शिजायला. कुकरमध्ये पाणी ठेवलं मी. बटाटे आणि जे वाटाणे ते आपल्याला एकदम म्हणजे असं एकदम हे झाले पाहिजे, जास्त शिजून घ्यायचे,
जास्त शिजून घ्यायचे आणि मग नंतर टमाटे आणि कांदा ते आपल्याला नंतर परताय टाकले तरी पण जमते.
एकदम बारीक झाले पाहिजे. हा नाही मग तेच टाकायचं मी. बघा आता मी आताच कुकर लावलं, त्याच्यामध्ये बटाटे आणि वाटाणे टाकून दिलेले इथं. आणि इकडे शेगडीवर कढई पण ठेवली. शेगडी जरा दमानी आहे, कमी म्हणजे आता व्होल्टेज कमी राहतं ना संध्याकाळच्या टायमाला. इकडे कविता चाललेले आहे बघा, टोमॅटो आणि कांदा घेतलेले दोन चार, तर एकदम बारीक कापून घ्यायचे आपल्याला बघा, कारण मग आपल्याला गिरवी काही करायची नाही, त्याच्यामुळे परतूनच घ्यायची राहते. त्यामुळे जेवढी बारीक कापली तेवढी चांगली आहे, कारण ते परतायला बी बरं राहते. तर बघा आपण मस्त पावभाजीसाठी एकदम बारीक कांदा आणि टोमॅटो कापून घेतलेले आहे. तर आपल्याला एवढी म्हणजे कढईमध्ये करायची, त्यामुळे थोडंसं जास्तच कांदा आणि टोमॅटो घेतला. कोथिंबीर पण बारीक कापून घेतलेली आहे. आणि तिकडे गॅसवरती मी हे करायला ठेवलेलं आहे कुकरमध्ये बटाटे आणि वाटाणे शिजायला. तोपर्यंत आपण इकडं कांदा ते चांगलं परतून घेऊ.
कांदा चांगला परतून घेऊ, म्हणजे कांदा चांगला परतला ना मग बाकीचं पण आपल्या टाकायला बरं राहील.
हा कांदा एकदम म्हणजे पूर्ण असा नरम झाला पाहिजे, इतका परतून द्यायचा.
चांगला लाल चटक परतून द्यायचा.
हम्म एकदम म्हणजे टमाटर कांदा एकदम नरम झाला पाहिजे. बा कांदा बऱ्यापैकी आता परतत आलेला आहे, म्हणजे भरपूर असा कलर बदललेला आहे त्याचा. आणि अजून एक मी दोन मिनिटं भर चांगला परतून देणार मी अजून.
तर बघा लसूण पण सोलून घेतलेला आहे आणि आता आपल्याला खलबत्त्यात कुटून घ्यायचा.
इकडं
पण चांगला परतला आणि आता आपल्याला लसूण पण टाकून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये.
थोडंसं तेल टाकून घेते, म्हणजे मग लसूण परतायला बरं राहील. आणि लसूण बघा कोणाला आल अद्रक आणि ते जर टाकायची असली तर ते बी टाकू शकतो. आता अद्रक नाही आहे, लसूण अद्रकची पेस्ट टाकू शकते, भारी लागते चव. लसूण एकदम जास्त किती मोठा घालायचा, चांगला लाल होऊस तर परतून द्यायचा. आणि इकडं आपले वाटाणे आणि बटाटे पण शिजलेले, व्यवस्थित शिजले कविता?
चांगलं शिजले ना, पण मी आणलं एका आलं हाताने काढून घेऊ.
मिक्सर मधून काढी का?
हा म्हणजे मग पटकन होईल बारीक.
हा काढ ना. हा मग काय, आता बटाटे तर तसे पूर्णपणे शिजलेले, स्मॅशर नाही आपल्याकडं, त्याच्यामुळे आता वाटाणे त्याच्यातूनच काढू आपण मिक्सरमधून. इकडं बघा आपला लसूण पण मस्त असा लाल होऊ राहिला आणि चांगला लाल झाल्याच्या नंतर बघा कांदा आपल्याला मिक्स करून घ्यायचा त्याच्यात.
कांदा चांगला मिक्स केला की जे आपण कापलेले टोमॅटो आहे बारीक तर ते टाकून घ्यायचे आपल्याला त्याच्यात. तर बघा टोमॅटो पण टाकून घेतलं आणि याला आपल्याला जवळपास दहा मिनिटं असं परतून घ्यायचं, म्हणजे मग जो कांदा आणि टोमॅटो आहे का चांगला असं नरम होईल. आणि हा जो मसाला आहे ना हा चांगला परतला जाईल. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं वरतून, कारण मिठाने ना लवकर परततं. आणि इकडं कविता हा मग काय मिक्सरमधून थोडासा गरका देऊन घेतला म्हणजे मग वाटाण्याचे पण बारीक होतं. थोडंसं मीठ टाकून घेते मी आता. बघा हे पटकन नरम व्हायसाठी मी आता याच्यात मीठ टाकून घेणार आहे थोडंसं. आणि हे मीठ टाकल्यानंतर थोडासा अंदाज घ्यायचा, म्हणजे आपण नंतर जे मीठ टाकू का अंदाज घेऊनच मीठ टाकायचं. मीठ आणि
म्हणजे मग आपल्याला म्हणजे थोडे खराट पण नाही झाली पाहिजे आणि
हा ना मग नाही आता एक चमचा मीठ टाकलं मग नंतर आपल्या अंदाजाने टाकून घेऊ ना. बटाटे चांगले शिजले का?
बटाटे चांगले शिजले.
चांगले शिजले पाहिजे एकदम असं पूर्ण स्मॅश झाले पाहिजे ते. याला लई वेळ शिजवाय म्हणजे परतून द्यावं लागणार चांगलं नरम होईस्तोवर. कमी गॅस करते याला आणि तोपर्यंत बाकीचं मसाले ते काढून घेते आपण. तर बघा तिकडं बाकीचं टोमॅटो कांदा ते परतून राहिलं तोपर्यंत मसाले काढून घेतले. तर याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि ह्या वाटीमध्ये थोडीशी कांदा लसूण मसाला आणि इकडे थोडासा गरम मसाला घेतलेला आहे आणि थोडीशी हळद टाकायची आपल्याला. आणि स्पेशली
तर लहान पॉकेट आणलेलं आहे दहावलं, तर पावभाजी मसाला पूर्ण टाकून द्यायचंय ना.
ते आपल्याला पूर्ण टाकून द्यायचं. हा पूर्ण टाकायचं.
तर इकडं कढई पण ठेवली बघा. बघा आपले बटाटे पण चांगले उकडले होते,
मस्त शिजले पाहिजे, चमच्याने लगेच बारीक होऊ राहिले. वाटण झाली का बारीक?
वाटण झाले ना बारीक.
हा झाले म्हणजे बारीक मस्त. बघा आपल्या पावभाजी सगळा मसाला तयार आहे. बटाटे पण मस्त स्मॅश केले आणि वाटाणे इकडं कढईमध्ये मसाला परतू राहिला. इकडं कविता लगेच दुसरीकडे ठेवलेली आहे. फोडणीला टाकायची आपल्याला सगळी भाजी बघा. तर अगोदर सुरुवातीला मोहरी आणि जिऱ्याचा तडका घेऊन देऊन घ्यायचा. तर त्याच्यानंतर आपण जे मसाले काढून घेतलेले ते सगळे टाकून द्यायचे आणि थोडीशी हिरवीगार कोथिंबीर आणि जो मसाला बघा आपण जो कांदा टोमॅटो आणि लसणाची पेस्ट बनवली होती ती टाकून द्यायची सगळी. तो गॅस बंद करतो. आणि या मसाल्याला चांगलं पाच मिनिटं तेलात आणि आपण जे मसाले घेतलेले होते त्याच्यात टाकून द्यायचं. आणि हे सगळं पाच मिनिटं परतल्याच्या नंतर आपल्याला जो आपण सुहाना पावभाजी मसाला आणलेला आहे आणि छोटं पॅकेट आहे ते पूर्ण टाकून द्यायचं.
टेस्ट खूप छान लागते या मसाल्याने. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला सगळा परतून घ्यायचा आहे. हा मसाला परतेपर्यंत इकडं कविताचं चाललेलं आहे बघा. थांबा सोन्या, स्वेटर देते मी तुझं. वाटाणे आणि बटाटे पूर्ण एकत्र करून आणि
आणि चांगलं मस्त परतून घे.
मी थोडं शेगडीवर पाणी पण गरम करून घेतलेलं आहे लगेच. बघा पूर्ण एकत्र करून घ्यायचं आता.
तर बघा आपली पावभाजी आता म्हणजे तयार झालेली आहे आणि आता फक्त उकळी येऊन द्यायची आपल्या पावभाजीला.
तर बघा मस्त पावभाजी पण तयार झाली आपली. आणि त्याच्यासोबत मी बारीक कांदा पण कापून घेतलेला आहे. आणि इकडं कविता चाललेलं आहे बघा, पाव लगेच भाजून घ्यायचे. कांदा कापला बघा आता सगळेजण बसले जेवायला आणि मस्त पावभाजीचा बेत आहे आपला. कशी झाली होती पावभाजी?
चांगली झाली ना.
चांगली झाली का? अरे कशी झाली सांग ना.
सोनपापडी झोपली का ताई?
सोनपापडी झोपली ना ग.
सोनपापडी झोपली ना?
हम्म मम्मी चांगली झाली का?
चांगली झाली.
चांगली झाली का? ती मांजर पहा, मांजर चंक्या पहा.
तिला खायचं हा.
या सगळेजण जेवायला मस्त पावभाजी आणि बेत आहे आमचा. तर चला आता बसलेलो जेवायला आणि आम्ही दोघीच राहिलो, बाकी सगळ्यांचे जेवण झालेले. तर या सगळेजण मस्त पावभाजी खायला.
कस काय झाली पावभाजी?
भारी झाली ना?
भारी झाली का?
आणि मग
एकदम मस्त आली, चरचरीत एकदम.
हॉटेलवालीच झाली.
हम्म
दमान होऊन द्या मग काय.
दमानच.
आता आम्ही दोघे राहिलो, दमानच होऊन देणार आहे.
हा ना मग.